नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. शाळा सुरू झाली की दररोज मुलांना वेगळं काय द्यायचं हा प्रश्नच पडतो. आज बनवूयात शाळेसाठी मुलांच्या टिफिनसाठी अतिशय कुरकुरीत असा डोसा आणि तोही अगदी झटपट असा होणारा. र डाळ तांदूळ रात्रभर भिजवण्याची गरज नाही किंवा ती दळायची गरज नाही. झटपट असा होणारा हा डोसा अतिशय कुरकुरीत असा होतो. चला यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी इथे मी तांदूळ, रवा आणि बेसन पीठ घेतले. रवा घेतला आहे, त्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये तांदूळ घ्यायचा आणि तांदळाच्या निम्म्या प्रमाणामध्ये बेसन पीठ घ्यायचं. सगळ्यात आधी मी माझं जे लहान मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये तांदूळ छान बारीक करून घेतलं आहे, कारण लहान मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ छानपैकी बारीक होतो. त्याचमध्ये घालायचे बेसन पीठ. आता तांदळाबरोबर बेसन पीठ परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि फिरवून घ्यायचं. बेसनपिठाबरोबर फिरवल्यामुळे तांदूळ अजून छान बारीक होतो. चला आता तांदूळ आणि बेसनपीठ छानपैकी बारीक झाले. आता हे मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. त्यामध्ये आता घालायचं एक कप रवा. आता रवा, बेसनपीठ आणि जे बारीक केलेला तांदूळ आहे ते सगळं परत एकदा छानपैकी मिक्सरला फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने ह्या तिन्ही गोष्टी मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे छान बारीक होतात, एकजीव होतात आणि डोसा आपला कुरकुरीत होतो. आता तुम्हाला वाटेल तांदूळ आपण अख्खा घेतला आहे, जो नेहमी आपण रेग्युलर तांदूळ असतो तसा घेतला आहे, न भिजवता घेतला आहे, परंतु असं बारीक करून घेतल्यामुळे डोसा अतिशय कुरकुरीत होतो आणि डोसा आपला झटपटही होतो. चला आता ह्या सगळ्या गोष्टी एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या. आता त्यामध्ये जेवढा रवा घेतला होता तेवढंच एक पाऊण कप दही घेतलं आहे. आता हे छानपैकी मिक्स करायचं आणि जसं लागेल तसं तसं पाणी ॲड करायचं आहे. पाणी एकदम जास्तीचं ॲड करायचं नाही आहे. सुरुवातीला दह्याबरोबर ह्या सगळ्या हे सगळं पीठ आहे ते मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर मी एक कप पाणी घातलं आहे. आता इथे मी सगळं हे मिश्रण छान मिक्स करून घेते. एकही गुठळी राहता कामा नये एवढी काळजी घ्यायची. नेहमी डोसा बनवायचा म्हटलं की डाळ तांदूळ रात सकाळचं भिजायला घाला, रात्री मिक्सरला दळा आणि मग सकाळी त्याचे आपण डोसे बनवू शकतो. परंतु अशा पद्धतीने शाळेच्या दिवसांमध्ये इतकी घाई असते की एवढा वेळही आपल्याकडे नसतो. त्यावेळेला सकाळचं उठल्या उठल्या तुम्ही हे बॅटर तयार केलं की आरामात तुम्ही डब्यासाठी मुलांना डोसे बनवू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केले, छानपैकी गुठळ्या मोडून घेतल्यात आणि हे एक अर्ध्या तासासाठी भिजायला आपण बाजूला ठेवूयात. पीठ छानपैकी भिजते तोपर्यंत आपण डोस्याबरोबर देण्यासाठी एक खमंग अशी बटाट्याची चटणी करणार आहोत. चटणी करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम केले, तेलावरती मोहरीची छान फोडणी घालायची, त्याचबरोबर थोडीशी एक अर्धा चमचा उडीद डाळ घातली. उडीद डाळीमुळे या बटाट्याच्या चटणीला खूप छान अशी चव येते. त्याचबरोबर कढीपत्ता घालायचा आणि आता यामध्ये घालायचे चिमूटभर हिंग. खमंग अशी ही फोडणी बसली की यामध्ये जिरे आणि कांदा घालून घ्यायचा. त्याचबरोबर हिरवी मिरचीही घालून घेतली. हिरवी मिरची तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुमची मुलं किती प्रमाणामध्ये तिखट खात आहेत त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची कमी जास्त करा. आता एक उभा चिरलेला कांदा घ्यायचा, पातळ असा उभा चिरून घ्यायचा आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून कांदा छानपैकी परतवून घ्यायचा. कांदा खूप लालसर नाही करायचा, फक्त अगदी गुलाबी रंगावरती आला की त्यामध्ये आपण पुढचे इन्ग्रेडियंट घालणार आहोत, कारण आपण डोस्याबरोबर खायला ही अगदी उडपी स्टाईल बटाट्याची चटणी करतोय.
कांदा छान गुलाबी रंगावर भाजला गेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद. हळद घालून छान मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे बटाटा घातल्यानंतर छानपैकी तो मॅश होतो आणि अगदी उडपी स्टाईल ही बटाट्याची चटणी आपली तयार होते. याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठही घालून घेतले. जेवढं काही मीठ आपल्या बटाट्याला लागणार आहे तेवढं सगळं मीठ आपण यामध्येच घालून घ्यायचं आहे. तर पाणी छानपैकी उकळलं की यामध्ये घालायचं आहे बटाटा. आता बटाटा चिरून तुकडे करून न घालता हाताने छानपैकी स्मॅश करून घालायचा आणि त्यानंतर तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. या पद्धतीने बटाट्याची चटणी बनवाल तर अतिशय टेस्टी अशी चटणी बनते आणि ही आपल्या डोशांबरोबर अप्रतिम अशी लागते. आता छान बटाट्याची चटणी ही मिक्स करून घेऊयात. बटाटा परतवत असताना थोडं थोडं मॅश करत करत परतवून घ्यायचा, म्हणजे अगदी उडपी ढाब्यावरती जशी चटणी भेटते अगदी मऊसूद अशी बटाट्याची, तशी चटणी आपली परफेक्ट तयार होते. त्यामुळे मी परतवत असताना देखील थोडीशी ती मॅश करते. तर एक पाच मिनटं बटाटा छान मी परतवून घेतला आहे. आता कढई बाजूला ठेवली. आता वळूयात आपल्या डोशांकडे. पीठ छानपैकी आपलं भिजलं गेले, ते थोडंसं दाटसरही झाले कारण तांदूळ फुगतो आणि रवाही छानपैकी आपला फुगला जातो, त्यामुळे थोडंसं हे मिश्रण दाटसर होतं. आता यामध्ये एक पाव चमचा सोडा घालायचा, आपला जो नेहमीचा खाण्याचा सोडा आहे तो घालायचा. त्यावरती एक चमचाभर पाणी घालायचं जेणेकरून सोडा आपला छान ॲक्टिवेट होईल आणि हे बॅटर परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण लागेल असं थोडंसं पाणी ॲड करणार आहोत कारण आपल्याला डोसा घालण्यासाठी बॅटर थोडंसं पातळ कन्सिस्टन्सीमध्ये हवं आहे, परंतु सुरुवातीला बॅटर जास्त पातळ क पातळ करायचं नाही. ज्यावेळेला ते भिजलं जातं त्यावेळेला छानपैकी ते दाटसर होतं, त्यानंतर तुम्ही हवं एवढं पाणी घालून छान ते पातळ करू शकता. सुरुवातीलाच जर खूप पातळ केलं तर नंतर ते घट्ट करता येणार नाही म्हणून. चला तुम्ही बघू शकता किती सुंदर असे बॅटर तयार झाले. आता परफेक्ट बॅटर तयार झाले हे या बबल्सवरून समजते. असे छानपैकी बबल्स आले की समजायचं बॅटर तुमचं परफेक्ट झालं आहे आणि ज डोसा तुमचा छान जाळीदार होणार आहे. सोडा घातल्यानंतर छान एकसारखं फेटून घ्यायचं म्हणजे असे बबल्स सुटतात. चला आता तवा गरम केला आहे, तव्यावरती तेल घालून घ्यायचं. आता डोसे सोड घालताना नेहमी तवा मीडियम टू लो हीटवरती गरम करायचा, खूप जास्त तवा गरम करायचा नाही. तवा जर खूप कडकडीत गरम झालेला असेल तर डोसा तुमचा लगेच पॅनला चिकटला जातो. चला तवा माझा अगदी परफेक्ट असा गरम झाला होता. त्याच्यावरती छानपैकी तेल घालून मी टिश्यू पेपरने तेल पूर्णपणे संपूर्ण तव्याला पसरवून घेतले आणि त्यानंतर डोसा घालून डोसा बॅटर घालून डोसा छानपैकी पसरवून घेतला. जर तुमचा डोसा पहिला डोसा असेल तो जर तुटत असेल तर काही हरकत नाही, दुसरा डोसा अगदी परफेक्ट असा तयार होतो. तुमच्याकडे जर असा नॉनस्टिकचा तवा नसेल तर तुमच्या रेग्युलर तव्यामध्ये देखील हा डोसा अतिशय छान असा तयार होतो. चला तर डोसा छानपैकी दोन्ही बाजूने भाजून घेतला आहे. तुम्ही बघू शकताय किती कुरकुरीत असा हा डोसा झाला आहे. अजिबातही अजिबातही डाळ तांदूळ न भिजवता केलेला हा डोसा आहे. तुम्हाला विश्वासच बसणार नाही की या पद्धतीने केलेला डोसा इतका कुरकुरीत होईल. चला तर याच पद्धतीने मी दुसरा देखील डोसा करून घेते. एकसारखा असा छान रंगही आला आहे. अगदी पहिलाच डोसा अगदी परफेक्ट असा तयार झाला आहे. आता दुसरा डोसा करताना तवा छान गरम झालेला असतो म्हणून त्यावेळेला तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होण्यासाठी पाण्याचा शिंतोडा मारायचा.
तेल घ्यायचं, तेल लावायचं आणि तेल परत एकदा छानपैकी पसरवून घ्यायचं. त्यानंतरच डोसा बॅटर घालायचं, कारण तवा जर खूप तापलेला असेल तर तुमचा दुसराही डोसा लगेच चिटकू शकतो. चला तर हा देखील डोसा छानपैकी मी दोन्ही बाजूने भाजून घेते. आता हा डोसा एका बाजूने भाजला तरीही चालेल, परंतु थोडा जास्त वेळ तो क्रिस्पी राहावा म्हणून मी आवर्जून दोन्ही बाजूने भाजून घेते, जेणेकरून डोश्याचं पूर्ण मॉइश्चर निघून जाते. चला तर हा डोसा मी बटाट्याच्या चटणीबरोबर सर्व करून घेते. मी हा झटपट असं होणारा क्रिस्पी कुरकुरीत डोसा सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी आरामात देऊ शकता. अगदी पोटभरीचा असा पदार्थ आहे. तुम्ही देखील ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली हे देखील मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आजची ही रेसिपी आवडली असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शुभज्योत रेसिपी चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपी.